जाऊया का उद्या? हा ए जोरात केलंयस की. हे असला पप्पा घ्यायचा आम्हाला कायम. बंधू काय मोबाईल बाहेर ठेव, मोबाईल बाहेर ठेव. चांगला आहे पण याचा स्मेल स्मेल बघ. तर मित्रांनो, छुटके बघा काय करायला. काय करायलाच काही?
नेल्स बनवाले.
नेल्स ते आणि कसं
असं
असं करायचं काय? सगळं कंप्लीट झाल्यावर दाखव काय. हां बस बस, लय हल नको, सोपा हलाला. मित्रांनो, सकाळ सकाळी करत बसल्या, हातरुणातून उठल्या तसे कामाला लागल्याच. आणि आमच्या मॅडम बघा एडिटिंग करून यूट्यूबवरती अपलोड करायला लागल्या.
ही दोऱ्याची रीळच आहे ना?
दोऱ्याची रीळ, दोऱ्याची रीळ कशाला पाहिजे तुला? अगं तू दूध कुणाचं आहे ते? दूध पी की परी. अगं दूध पी की ते कधी पिणार? तर मित्रांनो, मी आत्ता मतदान करून आलो आहे बघा हे. आणि मला माहीत होतं जवळजवळ 4:30 नंतर जायचं म्हणजे गर्दी कमी होता, कारण सकाळपासून लाईन मोठीच्या मोठी असते. त्यामुळे मी आत्ता जाऊन मतदान करून आलो आहे. ऐक, किस्सा काय झाला सांगतो, तर तुला पण दाखवतो ते. माझं पाकिट कुठे गेलं? हां, तिथं नंबर आला काय माझा, तर आधार हे बघितले, माझं वोटर ID बघितली. म्हणल्यावर काय हे फोटो ओळखते का ह्यातलं? तर मी म्हटलं दुसरं देऊ काय आधार कार्ड वगैरे ते? हा दे म्हणले. मग आधार कार्ड घेतलं, आधार कार्डचं पण <laughs> बॉम्ब अपडेट केले. खरं मित्रांनो काय माहिती आहे का, आपली सिस्टीमच असली खतरनाक आहे ना. मी अपडेट करून जमाना झाला, खरं अपडेटचं कार्ड झालं नाही. पूनमचं पण किती आता नाव नोंदवून किती एक आम्ही दरवर्षी नाव नोंदवते मतदानासाठी, तरी तिचं नावच येत नाही, म्हणजे मतदान कार्डच येत नाही तिचं. आणि त्यामुळे तुम्हाला मतदानाचा वरचा माझा फोटो दाखवतो. हा बघा, ओळखून दाखवा, फोटोच दिसत नाही.
खतरनाक फोटो आहे तुझा.
मग त्यांना संशय आला. मग तिथला एक लोकल असतात ना बसलेले बूथवर, विचारलं की हे यांचं नाव मानवरच आहे का? ते म्हणले होय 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 मानवरच आहे. <laughs> मग मला मतदान करायला दिले मित्रांनो. मग माणसं आणि ते म्हणता बोलता बोलता म्हणला ते अपडेट तेवढं करून घे. त्याला म्हटलं मला डोकंच फिरलं, राग झाला माझा. त्याला म्हणलं आम्ही अपडेटला टाकते हो, वरनं यायला नको का? <laughs> ते म्हणलं असंच असते दादा सिस्टीम. मग कशाला आणि मला सांगायला म्हणलो. तो पोलीस एक बाहेर देत ना, डोकं खायला माझं.
का?
अरे मोबाईल बाहेर ठेवू की रे, अरे मोबाईल बाहेर ठेवू की. अरे ठेवू की कुठं, पण ठेवायचं कुठं? बाहेर ठेवू म्हणजे कुठं ठेवायचं नेमकं?
मोबाईलचं काय 2 मिनिटात जाऊन काम करून यायचं, मोबाईलमध्ये काय करायचं आहे?
तेच सांगालोय मी मोबाईलचं. इकडं असं त्यांनी बोलत इकडे तुम्ही अरे मोबाईल बाहेर ठेवू की, तू परत इकडे हाक मारतोय अरे मोबाईल ठेवू की. अहो ठेवू कुठं मोबाईल बाहेर, म्हणजे बाहेर कुठं ठेवू?
त्यांच्याकडे द्या म्हणत असते.
मग असं म्हणेल तरी माझ्याकडे दे म्हणून नाही गो. अरे असं एक बंदूक आहे, मोबाईल बाहेर ठेव, मोबाईल बाहेर ठेव. पुणे वडा घे किती वड्या, तिळाच्या वड्या घेतलीस काय? बघू. हा असलं.
230.
तिळगुळ घे की, तिळगुळ घेतलीस काय? हा, 200.
30.
भाऊ, काय काय घेतलीस?
बिस्किट पण करायला पाहिजे होते.
हे बिस्किट पण घेतलीस होय? हे असला पप्पा घ्यायचा आम्हाला कायम.
तिळगुळ.
तर मित्रांनो, खरेदी चांगलीच झाल्या झाल्या. हे पण बिस्किट घेतल्यास?
टेस्ट वेगवेगळे. पैसे दे, पैसे दे.
होय. तुझ्याकडचं दे की.
तर आत्ता आम्ही आलोय जुन्या भाजी मंडईत. खूप जुनी आहे. होय, माझ्या आवडीचं फळ आहे.
आता बटाटा घेऊन ये.
आता इथं बटाटे घेतल्यात आणि इथून घेतल्यात आम्ही. किती छोटे छोटे आहेत बघा की, हातात पण बसतात असं मुठीत. चला, आता कुठे जायचं? तर आमची मम्मी आता घेत आहे टोमॅटो. हा हा, टोमॅटो.
बटाटा म्हणणार होतीस का?
होय.
छान हो ना, छान.
आणि काय घेणार आहेस?
वाटाणे घ्या, 40 रुपये किलो होते. गाजर 50 ला किलो आहे. वाटाणे 40 रुपये किलो घ्या. ओ, 40 घ्या या गाजर.
पिशवी घेतो म्हणताना घेऊन देना झाल्या. ए चिमणे, दे की.
नाही.
का घेऊ देनास मला तू?
असं.
पिशवीच घेऊन देना झाल्या. आपणच किती वज्ज आहे बघ की, सगळीकडे आपण घेऊन फिरल्या.
हो.
डॉक्टरपेक्षा थोडीशी हलकी आहे.
तर गणेश गेलाय चेंजिंगसाठी आणि मी इथं आता वाट बघत बसले. भरपूर गर्दी आहे इथे, भरपूर गर्दी आहे, त्यामुळे थांबली वाट बघत. लवकर नंबर आला तरी गणेशचा. भारी दिसाल. तो पण छान आहे. खुश, लवकर आलास.
बर.
हा.
हे दोन्ही पॅटर्न एकसारखे जातात.
सांग.
आणि
पण मला दोन्ही पण आवडलं. एकसारखं नाही जात, जरा दिसायला दिसतं जरा डिफरंट.
नको म्हणाले.
मला दोन्ही पण आवडलं. हा तर क्लास दिसतो ह्याच्यापेक्षा.
यो.
हो, लय भारी दिसतोय.
मला शर्ट आवडला बघा. बरं, हे ब्लॅक टी शर्ट हे जरा बदला.
होय की नाही? जरा डल्ल वाटालाय.
डल नाही.
हा.
चांगला आहे, पण याचा स्मेल बघ.
शी, एवढा घाण आहे तर कशाला द्यायचंच नाही.
जरा बघ म्हणलं.
शी, चांगलं लांबून द्यायचं सोडून.
हे कुठं घेतला हे? तिकडनं घेतलं. बरं आहे की.
हा, ऐको.
तर मित्रांनो, ह्यानं काय केलंय बघा. काय केलंयस बघू. यो मस्तपैकी हे मॅट बीट केलंयस. हे हे काय केलंयस असं? जरा शायनिंग बिनिंग मारा, असं भारी वाटायला लागलं नाही? जोरात केलंयस की. आणि हे काय सिल्वर चालणार काय? सिल्वर चालणार हे. आणि मला वाटलं ते असं काय असं फिरल्यावरती लाईट लागणार का काय असं. डोकं लावलंयस की. ऑन ऑफ बटन हे सगळं बाबाचं घेतलंय वाटतं हे. हे की नाही? हे नाही झाकपूक होते की. आणि हे टाय ना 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 चांगली धूम गाडी गेलायस की. हे तू काय केलं नाहीस? हा काय तू पण करायचं नाहीस का असलं? तू इथं काय कर माहिती आहे काय, इथं आकाश कंदील लाव. <laughs> भारी केलंस बा, आवडलं आपल्याला हे. तर मित्रांनो, जुडिओमधनं खरेदी करून आलोय आणि काय काय आणले ते तुम्हाला दाखवतो. लहान पोरासारखं मी पण बसलोय, मी पण एक्साइट असतो. घरी गेल्या गेल्या मी घालून बघतोय ना. बघा, ही चप्पल घेतली. चप्पल एक मला नव्हती. ते एक चप्पल घेतलेली जुडिओमधनं जवळजवळ किती बरं, एक वर्ष दीड वर्ष झालं असेल वापरत असेल मी, हे की नाही पिल्या? हा चप्पल ती दुसरी दीड वर्ष झाली की त्याला. हा, म्हणून आता ही नवीन घेतली. जरा फॉर्मल पाहिजे होती मला आणि फॉर्मलच घेतला मी. आणि हा एक शर्ट घेतलाय, एक पॅन्ट जे बॅगी घेतल्या. बॅगी मला बॅगी पॅटर्न खूप आवडतो. आणि हे घेतले मम्मीला. हा, आणि हा टी शर्ट एक घेतलाय, टी शर्ट प्लस शर्ट सारखा आहे, हे एक घेतलाय. आणि माझ्या पिल्लूला मी काहीच घेतलं नाही. का सांगा? कारण परवा एकटीची खरेदी केली तिने, हे की नाही? जवळजवळ 4000ची खरेदी केली तिने.
जेव्हा बाबाला करायचं तेव्हा बाबाला घ्यायचं, जेव्हा पिल्लूला करायचं तेव्हा पिल्लूला घ्यायचं. आणि पिल्लूला एक सरप्राईज द्यायचं आहे की आता.
होय ना, बड्डेला द्यायचं ना, मोठे सरप्राईज आहे मोठे.
बड्डेला द्यायचं नाही तर बड्डे कधी फिरायला जायचं असलं तर तेव्हा द्यायचं.
हा पिल्या, आता मी ट्रिपला जाणार आहे की नाही, त्यासाठी मी घेतले. हा? तुला घ्यायचं की बड्डेला. बड्डेला जे म्हणशील ते घेऊया आपण. हा
चिमुकल्या.
रुसलंय बघ कसं.
त्यावेळी घेऊया पिल्लू, हा? छान आहे बाळ माझं.
ऐकते बाळ माझं. हा पिल्या, हा उद्या जाऊया काय?
कुठून बाळ आहे माझं.
उद्या जाऊया. सँडल घेऊया तुला. ढीग लागलाय तो सँडलचा, घेऊन घेऊन सँडल, नुसतं सँडल घेते. जाऊया का उद्या? हा ए जाऊया काय?
तुला काय खाऊ पाहिजे काय?
खाऊ पाहिजे, मार पाहिजे नको.
तुम तडम.
असं करणार मी.
5 सेकंद थांब. आवाज येते का बघ. हॅलो म्हण.
हॅलो, नाही येत.
मग चालू कोण कर.
चालूच होता की बंद केलास रे? बटन दाबलास की आता. हॅलो हॅलो.
ए थांब, 5 सेकंद थांब.
तर नमस्कार मित्रांनो, आता आम्ही आलो आहोत होम लाईफमध्ये. इथे बघतोय तर काय गर्दीच गर्दी. तर ही गर्दी कशासाठी? तर या इथे घरगुती वस्तू असो, ऑफिशियल वस्तू असो किंवा लहान मुलांमध्ये टॉईज, तेही वेगवेगळ्या व्हरायटीमध्ये, आणि हे सगळं आपल्याला मिळणार एकाच छताखाली. कसं वाटलं?
बोल की सगळं, मग एका ह्याच्यात गेलं असेल.
पहिला बघ ना, नाही तर परत नाही ऐक एकदा.
चांगलं आहे, चांगलं आहे. मला तर आवडलं.
तर उद्या गणेश मला सोडून कुठेतरी जाणार आहे, त्यामुळे मला वाईट वाटते आणि त्याला काय वाटेना झालाय, तो खुश झालाय.
कुठेतरी. येस.
असू दे, नाटकं करू नकोस. तो खुश झालाय, पण असू दे, तो खुश असेल तर मग मला खुश राहायलाच पाहिजे. आणि माझ्या मुलगीला काय नसते.
माझा नाईलाज आहे.
हां, नाही इलाज आहे, असू दे, विलाज असता तर तू गेला असतास.
येस, नाईलाज आहे.
आणि परीला कशाचं काय नसते, निवांत बसल्या बघा, ती झोपल्या टीव्ही बघत. तर चलो, हा ब्लॉग आपण इथेच संपू. पुन्हा भेटू नवीन ब्लॉगमध्ये. जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. मजेत राहा आणि आमचे व्हिडिओ बघत राहा.
बघत रहा.
ए पिल्या
ए, चुटकी ए.
बघत रहा.
पॅ
पा
पा पा
पॅ पॅ.
पा पा.
Bye bye, good night.
Bye bye, good night.